तोंड मी मस्तच कर ना.
पाय ना, आपण का देव पाहिले नाही का ग?
भावना पद्म चला बकऱ्या चारी चारी कुरपा होई जायले पायी पद्म मुखी रताळ
मग मुखी रत्न रताळ आणि रत्न रत्न.
अरे भाऊ कोणी ताक.
मुयालेस रे.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी गा.
इथला गर्दी मा काऊन मी.
होय, तुला आगायला लावते का बावळट?
काय झालं?
अगं तू काय पाहिलं का?
तू काय दाबलं का?
आता काय जाऊ तुला एवढं गर्दी?
आणि मी काय देखू?
अहो या बाबाजीने आपली ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, आला आला त्याने माझ्या
काय करू?
हात सोड तिथून.
सोडला हात.
सोडला तिथून.
हो.
जरी इथं मग तो चामडा ना काय कातड अंधी गिरा ना का तुले? हे बाबा.
हा.
होणार तुरे.
तुम्ही कोण आहात?
गवळणी.
गवळणी.
हो.
कुठे निघाल्या?
बाजाराला.
कोणाच्या हुकमाने? तुमच्या नवऱ्याच्या हुकमाने.
हा.
तुम्हाला माहिती नाही तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे म्हणून.
काय?
वा म्हणे माय व व म्हणे माय व.
व बापरे.
व तो बाबा काय बोलला ऐकलं का बावळट?
काय?
अगं मावशी, नवऱ्याचा डबल नवरा ना त्याने कोणा लागतो?
संन्यास. ए बरोबर तुरे.
हं? मी कोण आहे सर?
गोमाल रायना डे.
मी देव आहे, देव.
बागी बागी बोल, बागी बागी बोल. कोणी शेंगाडे मेंगाडे टाक दे डोकामा. कोणी तू?
देव आहे, देव.
तू देव?
हो. हा.
अरे ऊस तोड आणले जावे देवे म्हणे. एवढा काळा मटक देवे म्हणे देव.
वा म्हणे माय व.
हा.
हे मावशी, अगं कोणी बी उठाव सुटाव आणि देव म्हणावं.
हा? देवायचं.
आ 4 दिवस जाया आंघोळ करेल नाही म्हणे देव आहे म्हणे.
तोंड मी मस्तच करा ना.
पाय ना, आपण का देव पाहिले नाही का ग?
मग
अगं कालच्या दिवशी कुंजवनामध्ये देव पाहिले, ते देव कसे नाही हे देव कसे.
ते देव कसे?
काय त्यांचं रूप होतं बाई.
काय त्यांचं ते रूप?
विटेवरी उभे होते, कटेवरी हात होते.
विटेवर उभे, कटेवरती हात.
कटे कुठे आहे तुझं?
मलाच माहित नाही कडा कुठं.
इथं इथं.
अरे का?
हा.
आई पोरगी तर म्हणे आठ रास म्हणे.
नाही हो माहिती राहत आटे रास.
हा कटेवरती हात.
पायी पद्म.
ये ना पाहिले पद्मात कमाल देखील ते.
हा दखिले दखिले दखिले.
भाऊ तुझे ना पद्मधाव देखा
बोल. हा. बघ.
काय व? काय?
मना भावना पद्म चला बकऱ्या चारी चारी कुरप जायले पायी पद्म मुखी रताळ
मग मुखी रत्न रताळणी रत्न रत्न बेंबी हिरा.
रत्न भूमिल हिरवा
ए मावशी बेंबी हिरा ग, डोक्यावरती ग अग मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
हिरा गवताचा बारा मोत्याचा तुरा फक्त एकाच व्यक्तीला शोभला,
कोणत्या ग?
फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटायला.
वा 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 वा, बरोबर बोलली.
तुला भेटाल शोभाव नाही
छत्रपती शिवाजी महाराजांना मोत्याचा तुरा शोभला, मला मोत्याचा तुरा शोभणार नाही, मग मला काय शोभेल?
नाही जनेल कुत्री नाकार. 16 सहस्र गवळणीच्या मेळ्यामध्ये तू एकटा सापडला.
16,108 गवळणीचा मेळा एकट्याला पाहून दमदाटी करतात.
हा
त्याप्रमाणे तुम्ही 16,000 गवळणी, त्याप्रमाणे आम्ही काही कमी नाही, आम्ही सुद्धा 9 लक्ष गडी गोपाळ आहेत.
मग हा 9 लक्ष गाडी गोपाळ म्हणे.
ओ मनी माय वो मावशी, 9 लक्ष गडी गोपाळ. हा ते अर्धा तास आहे, एकला वट वट करा आणि बाकीना कुठे काय तो माई विचारताले.
ही मुलगी म्हणते बाकीची कुठे आहे म्हणे.
तुला माहिती नाही, आमचे 9 लक्ष गडी गोपाळ असे कान्याकोपऱ्यात लपून बसले आहेत.
नाही, लपून बसलेले म्हणे, लपून.
कान्या कोपऱ्यात लपून बसले.
हा
लपून का बसले का मावशी?
ही चढावं तिला मग बाराला बी जंबटेल त्या.
हिजळे नाही गे, असे लढाऊ आहे, लढाऊ
मग लढावं म्हणे, लढाऊ.
लढाऊ ये आणि आम्ही का लढाऊ नाही का मग?
हा हा तुम्ही लढावं नाही अक्का, तुम्ही लढाव नाही, तुम्ही निस्ता पडावी,
आम्ही पण लढाऊ ये, आम्ही सगळे लढाऊ ये. मग वय वा पडाऊ ये पागल.
पळून जाणार नाही. लढावे लढावा अशा ठाठा.
लढाऊ ठाठा.
हा
आमच्याकडे गोपाळ काय वापरतात तुला माहिती आहे?
काय हा तलवार, ढालपट्टा,
युद्ध खेळण्यासाठी तलवार, दानपट्टा आणि सर्वात महत्वाचा फेकून मारायचा पोलादी भाला.
भाला भाला.
भाला हे भाला.
काय तुला भालाने कौतुक करायला, काय तुला भालाने कौतुक करायला? आणि म्हणे भाला.
देख ना
आणि या मुलीजवळ काय कमी आहे का?
कमी का
हिंच्याजवळ सुद्धा साधन आहे, हिंच्याजवळ सुद्धा ढाला आहे, ढाला.
डाला
तिकडून तुझा भाला आला, तिकडून तुझा भाला आला, उचलली ढालका लावली अशी.
आला. ऐ वरे करना हात कदा खाले चवडी करानी
काही का खाली ठेल पाहिजे मग अशी दुसरला पडेल,
वाय चवडी कराय वरे करना असा.
काही काम नाही तुला भाला.
म्हातारे, तुझ्या ढालीची बढाई मारू नकोस.
काय
एक जर पोलादी भाला फेकून मारला ना, तुझ्या ढालीचे एवढे एवढे तुकडे होऊन जाणार, तुकडे तुकडे.
तुकडा तुकडा. या बाकीरी पोरीसने गॅरंटी लेत मी. तीन ढाल पोकट आले पोकट. आई चिरमटाई जायले इनी वापसाई गी उंदरी लाग गई उंदरी. आई तर बंगार माही काहीच गी हरभरा विकाय गी आई. आई वन टच ढाले वन टच. रातले पाडळ सरा माईना ढालवर 18 बाला पडणार 18.
11.
कितला 18. पण असं फोतरू बिवडे फोतरू
ऐ, पागल बिगल व्हायली का थोडी?
काय
म्हणे 18 बारा पडणार देत फोतरू उडणार नाही. व फोतरू काय त्याले म्हणा अशी किलती बी उडणी नाही म्हणा अशी पत्री.
वा का तू बी झोपेल वती व पत्री जाऊ दे केले म्हणा असा कोणा बी वाकडा होईल नाही म्हणा. आणि तुना बालाने पुढली मुंडकीच मोठा किती आणि कितला बाला मारशी तू?
एक नाही, दोन नाही, तीन नाही, सात सात भाले मारणार.
हा मग मग कितल्या तू 7 बाला मारशी असं तू हाकी मी घेऊ नका तू का बाई जबरी आकड तुला आडे.
सात. हा. हा. हो. म्हणजे
तू 7 बाला मारशी असं मोठा आनंद मा एक बाला मार देशी, दुसरा असा कमी कुठीसन मार देशी, तिसरा गाम पुशी पाशीसन मार देशी, पण चौथाले तुना बाला मुंडकी टाकी झोपी राही.
हा.
जाऊ दे तू देवे ना मामाला तुझी मूळ सुरू पाहिजे.
माझी ओळख पाहिजे.
हा
सर्व गवळणी आपापल्या रांगा धरा.
मुलींनो ज्याने त्यांना रांडा धरा.
काय हो? रागाने नवा लाईन ना.
हा धरलेला आहे मी धरल्या.
सर्व लाईनीत उभ्या राहिल्या.
हा
आता खांद्यावरती पदर डोक्यावरती घ्या.
मुलींनो खांद्यावर पदर डोक्यावरती घ्या गिरा.
काय हो?
सर्वांनी पदर घेतले.
हा
म्हातारी तू सुद्धा पदर डोक्यावरती घे.
जरा दिसू दे मला बाजार देखा रे भो गरम पंचायत
पदर डोक्यावरती घे.
चले
मी म्हणतोय पदर डोक्यावरती घे.
पदरले लावणी म्हणता नाही नाही लिसू ना मग तुला काय दाखवू ना माले घेतला पदर.
पदर घेत नाही, पदर घेत नाही, नको घेऊ. सर्वांनी पदर घेतले.
हो
सर्व गवळणी आपापले हात जोडा,
मुलींनो हातमा जोडायल्या ध्याना भावना सुमडी मा
काय हो? काय करा?
तोंड फोडा.
नाही जोडल्या.
जोडले हात.
हो
आता दोघा डोळे बंद करा.
वा मावशी, यानं डोकं बिकं फिरी गे का व? आता करत डोकं फिरलं त्याचं.
काय?
अवा आला त्या लाईन धरली, हात जोडायला लावले, हात जोडले, डोक्यावर पदर घ्यायला लावला, पदर पण घेतला. आता म्हणतो दोघं डोळे बंद करा. डोळे बंद करून काय करतो का?
हल्लड चालू करतो. बनग्या बनग्या इकडे, बुश्शे बुश्शे इकडे, आणि बाजरी बाजरी पोतडामा.
बंद करा डोळे.
हा केलं डोळे बंद.
दोघे डोळे बंद केले.
हो.
आता तिसरा डोळा उघडा करा.
तिसरा डोळा, तिसरा डोळा. भाऊ.
हा.
थांब थोडं जरा.
का?
मला तिसरा डोळा तपासी लिहू दे. तिसरा डोळा कथा आहे? तिसरा डोळा सापडणार आहे भाऊ, सापडणार.
सापडला? मग?
तिसरा डोळ्या नाव नको काढू.
का बरं?
आज 4 दिवस आहे, त्या तिसरा देवा डोळ्यांना पाणी काही राहील तर म्हणे मी तटे पट्टी मारेले.
तिसरा डोळा कशाला म्हटलाय?
कशाला?
ज्ञान.